किती छान वाटतं ना जेव्हा आपण एखादी लिस्ट दुकाना दुकानवाल्याकडे देतो आणि दुकानवाला आपल्याला सगळं सामान त्याचप्रमाणे एकूण एक गोष्ट तशीच देतो, किंवा एखाद्या ठिकाणी जातो जिथे आपण एखादी आपली लिस्ट देतो आणि तिथे आपल्याला सगळ्या गोष्टी तशान तशाच मिळतात. वाटतं ना छान? खूप मस्त वाटतं, खूप छान वाटतं. असंच जर का तुम्हाला एखादी तुमची कोणती इच्छा असेल आणि तुम्ही तुमच्या ब्रह्मांडाला, तुम्ही तुमच्या इष्टदेवतांना, तुम्ही तुमच्या गुरूंना, तुम्ही तुमच्या दैविक शक दैविक शक्ती ज्या आहेत त्यांना जर का ही विनंती केली की मला ही ही गोष्ट हवी आहे आणि मला ह्या गोष्टीमधली ही गोष्ट हवी आहेच, मागेच लागायचं, त्याच्या मागेच लागायचं, किती असू दे, हट्ट करायचा, फक्त हट्ट. हट्ट करणं खूप चांगलं असतं का? तर तेव्हा तुम्हाला तुमच्या मनासारख्या गोष्टी खूप छान मिळतात. मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे मी कसा हट्ट केला आणि मला माझ्या गोष्टी कशा मिळाल्या. चला बघूया. तर मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. परत एकदा तुम्हाला सांगते आता कसं ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपल्याकडे ना आपली एक वही, डायरी लिहायची एक सवय हवी, रोजची सवय हवी. मी एक छोटीशी डायरी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये खूप काही लिहायचं विचार करते पण लिहित नाही, पण ही माझ्याकडे आहे, यामध्ये मी लिहिते. तर ह्यामध्ये मी माझे दोन स्वप्न लिहिले होते. म्हणजे मला जेव्हा कसं जेव्हा असं वाटतं ना की मला ही गोष्ट हवी आहे, तेव्हा आपलं आपलं रायटिंग, ग्रॅटिट्यूड रायटिंग म्हणू शकतो आपण, स्क्रिप्ट रायटिंग म्हणू शकतो, किंवा लेटर टू युनिवर्स म्हणू शकतो, किंवा लेटर टू गॉड म्हणू शकतो, लेटर टू कोणा तुम्हाला ज्यांच्यावर भरोसा आहे त्यांना. तर मी तुम्हाला सांगते, मी माझे दोन स्वप्न ह्यामध्ये लिहिले होते. त्यापैकी एक स्वप्न एक स्वप्न माझं पूर्ण झालं, पण थोडासा बदल. कसा बदल ते सांगते मी तुम्हाला. मी ह्यामध्ये एक letter to universe letter to universe लिहिलं होतं आणि त्यामध्ये मला खरंच मी असं लिहिलं होतं की माझ्या ह्या ह्या ठिकाणी माझ्या मला ग्रोथ मिळावी आणि ग्रोथ मला मिळाली. पण तुम्हाला सांगते, चमत्कार असा झाला की चमत्कार नाही म्हणता येणार, पण एक आपण म्हणतो ना की एक gift, God's gift, universe gift असं म्हणू शकते की जे मी लेटर युनिवर्सला ह्याला ह्याच्यामध्ये लिहिलं होतं ना, पहिलंच लेटर माझं पूर्ण झालं. म्हणजे पहिलं जे लेटर आहे तेच माझं पूर्ण झालंय, पूर्ण होतंय, पूर्ण होण्याच्या प्रोसेसमध्ये आहे. काय होतं की मी माझ्या पहिल्या लेटरमध्ये लिहिलं होतं की मला काय व्हायचं ना, यूट्यूबचे जे व्हिडिओज आहेत, मला मी व्हिडिओज टाकायचे, मला कमेंट्स खूप म्हणजे यायचे, पण म्हणजे असं ना आपुलकीचे जे कमेंट्स असतात किंवा मला विचारण्याचे कमेंट असे मला ये एवढे नव्हते येत, मला विचारायचे लोक, पण खूप रिसेंट व्हिडिओजमध्ये वगैरे मला कमेंट येत नसायचे, कारण व्ह्यूज तेवढा फरक पडतो. पण अचानक बरेचसे व्हिडिओज छान छान वाट वाढायला लागले, मस्त छान बघताय, म्हणजे आता अजूनही तुम्ही बघताय, अजूनही आपला ग्रोथ होतोय, हळूहळू होत आहे सगळं. पण त्यामध्ये तुमच्या लोकांचे कमेंट्स ऐकून मला खूप सुंदर वाटतं, छान वाटतं. त्यातल्या त्यात माझं इंस्टाग्राम अकाउंटवर एक छान गिफ्ट मला मिळालं, कारण तिथे सुद्धा माझे बरेचसे व्हिडिओज खूप छान ट्रेंड करता आहेत आणि त्यामुळे मला तिथे खूप छान तुमच्यासारखे सगळे मित्रमंडळी, माझी बहीण, माझे भाऊ मला सगळे तिथे मिळत आहेत, छान छान माझ्याशी गप्पा मारतायत, मला बोल माझ्याशी बोलतायत, छान वाटतंय, खूप सुंदर वाटतंय. ज्या माझ्या इच्छा होत्या, ज्या माझ्या आकांक्षा होत्या, ज्या मा जे माझे स्वप्न होते, जे मी दुसऱ्यांचे बघायचे आणि मला वाटायचं मी हे कधी करेल, ते मी जेव्हा आज स्वतः करते तेव्हा मला खूप छान वाटतंय. आणि त्यासाठी तुमच्या सर्वांचं खूप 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 धन्यवाद. इतकं धन्यवाद ना की तुम्ही आहात म्हणूनच सगळ्या गोष्टी होत आहेत आणि हे ब्रह्मांड आहे म्हणूनच सगळं होत आहे. आणि त्यासाठी मला मिळालेली गोष्ट हे ना, ब्रह्मांड नसलं असतं तर नसतं झालं, तुम्ही नसले असतं तर नसतं झालं, आपण असलो नसतं नसलो असतं तर म्हणजे मी काय बोलते मलाच कळत नाहीये. मी खरंच इतकी आनंदात आहे की मला खूप छान मंडळी अशी मिळत आहे आणि माझं ते स्वप्न होतं की बरेचशी लोक माझ्याशी कनेक्ट व्हावे, मला म्हणजे छान कमेंट्स करावे, छान बोलावे, खूप छान वाटायचं. मला तो वे भेटत नव्हता आणि आज तो मला वे भेटतोय. मला खूप सुंदर, खूप छान वाटतंय. लोक माझ्याशी बोलतायत, मला विचारतायत, इतकं छान वाटतंय ना. आणि त्यातल्या त्यात माझं पहिलंच स्वप्न, मी तुम्हाला कसं असतं ना, आपण जे काही स्क्रिप्ट रायटिंग किंवा स्क्रिप्ट स्क्रिप्टिंग करतो ना, ते दुसऱ्याला दाखवायचं नसतं. म्हणजे मी मी माझ्या घरात पण अजून नाही दाखवलेलं आणि जरी बघायचा प्रयत्न केला की मी सांगितलं नाही, हे माझं आहे, त्यामध्ये माझं सिक्रेट आहे, माझं आणि ब्रह्मांड एवढंच फक्त. जे काही तुम्ही स्क्रिप्ट रायटिंग करणार आहात ते तुमचं आणि तुमच्या ब्रह्मांडामध्येच आहे, याच्यामध्ये कोणीही येता कामा नये. त्यामुळे हे तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिथे फक्त आणि फक्त ब्रह्मांड त्याच्याशी कनेक्ट होऊ शकतं. मध्ये कोणीही आलं की ती गोष्ट होत नाही. होत नाही असं म्हणण्यापेक्षा नाही म्हणू नये, पण ती गोष्ट व्हायला वेळ लागू शकतो, असं होऊ शकतं, पण शक्यतो होत नाही. वेळ लागत नाही. चांगल्या गोष्टी लवकर होतात जर आपण चांगल्या मागितल्या. कोणाचं वाईट मागितलं, वाईट कधीच चांगलं कोणाचं लवकर होणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगते, आता समजा माझं हे बुक आहे, जे ब डायरी आहे, तर डायरी मी आर नावाची घेतली, रोहिणी नाव. सो ह्याच्यातलं पहिलं पान ज्यामध्ये मी युनिव्हर्सला आणि स्वामींना thank you केलेलं आहे, हे मी तुम्हाला दाखवू शकते. स्वामींना, आपल्या युनिव्हर्सला thank you केलेलं आहे. Thank you thank you thank you thank you thank you. किती वेळा thank you तुम्ही म्हणाल, जेवढ्या वेळा तुम्ही thank you म्हणाल ते सुद्धा कमी आहे. आणि त्यानंतर आपली स्टोरी स्टार्ट होते आणि ह्यामध्ये आता रोज एक स्टोरी येणार आहे, रोज एक गोष्टी येणार आहेत.
जेवढं वाटेल तेवढं तुम्ही लिहू शकता. तुमची भाषा, तुमचे शब्द काही मॅटर करत नाही, तुमचे फीलिंग्ज मॅटर करतात. शब्द चुकले, मात्रा चुकली चालेल, फीलिंग्ज मॅटर करतात. त्यातल्या त्यात माझे इथे दोन आहेत, इथे एक आहे फर्स्ट आणि इथे आहे एक सेकंड. तर त्यातलं हे वालं जे आहे माझं फर्स्टवालं ते माझं पूर्ण झालं आणि मला खरंच खूप छान वाटतंय, पूर्ण होतंय, झालंय. Yes, it's done, it's done, it's done. जेव्हा कधी आपल्याला आपल्याला असं वाटतं की आपली इच्छा पूर्ण झाली आहे, होतीये, तेव्हा काय म्हणायचं? It's done, it's done, it's done. का it's done म्हणायचं? कारण ऑलरेडी तुम्ही ती गोष्ट पूर्ण झालेली अशी समजलेली आहे तुम्हाला आणि ब्रह्मांडाकडनं ती गोष्ट झालेली आहे हेही तुम्हाला तसंच विचार करायचा आहे आणि तुमच्याकडनं तुम्हाला thank you thank you thank you thank you म्हणायचं आहे, कारण तुम्हाला जर का ती गोष्ट मिळाली तर तुम्हाला आनंदच होणार आहे, नाही का? तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा एक कोणती नॉर्मल डायरी घ्या, अशी डायरी घेतली तरीही चालेल. नॉर्मल डायरी घ्या, रोजचं एक पान लिहा, रोजचं काय असेल तुम्हाला ते लिहा. आपण कसं रोजचं आज मी काय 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 केलं असं लिहितो, त्यापेक्षा तुम्हाला काय हवंय फक्त ते लिहिताना नाही ह्या शब्दाचा वापर झाला नाही पाहिजे. मला वाटलं नव्हतं की असं, वाटलं नव्हतं is okay, but मला नाही वाटत की असं होईल असं नाही. मला वाटतंय की माझ्याकडे ही गोष्ट चालून येते, मला वाटतंय की मला हे मिळतंय, हो, आणि ह्याच्यामध्येच हवंय सगळ्या गोष्टी. चला, मला खूप आनंद होतोय, मला खूप छान वाटतंय, त्यामुळे मी विचार केला की तुमच्याशी ती गोष्ट शेअर करावी आणि तुमच्याही गोष्टी सर्व इच्छा, सर्व गोष्टी सर्व गोष्टी पूर्ण व्हाव्या अशीच माझी इच्छा आहे, अशाच माझ्या ह्या ब्रह्मांडाकडे रिक्वेस्ट आहे. तर चला भेटूया नंतर परत एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टा हँडल Rohini Hamkarला फॉलो करायला विसरू नका. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.